कन्नमवार नगरचे रहिवासी आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. जोरदार एकदा टाळ्यांनी स्वागत करा त्यांचं. सुनील तिकोणे सरांचं नाव आहे. या सर, प्लीज.
नमस्कार, माझं नाव सुनील दत्तात्रय तिकोणे. मी कन्नमवार नगर विक्रोळी इथून आलो आहे. लोकसत्तामध्ये जेव्हा वाचलं की मोतीलाल नगरचे रहिवासी आंदोलन करणार आहेत, म्हटलं अतिशय सुंदर, ही आता दुसरी पत्राचाळ होण्यापासून हे वाचणारी गोष्ट आहे. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं एक एक वेळा ना मनपूर्वक खरंच कौतुक आहे की तुम्ही अशा म्हणजे प्रखर नेतृत्वाला तुम्ही सहकार्य करतायत. आता मी माझी स्टोरी तुम्हाला सांगतो. 2005 साली आमच्याकडे HDIL विकासक आला होता. म्हणजे बघा तुमची आमची स्टोरी किती जुळते. हा विकासक आला, त्याने पुष्कळ रेंगाळवलं, म्हणजे म्हाडाच्या काही अधिकाऱ्यांनी सहकार्य वगैरे करत करत पुष्कळ टाइमपास केला. मागाहून रेंट देणं बंद झालं, लोकांनी रूम विकून जायला सुरुवात केली. हळूहळू जे कोणी आंदोलनकर्ते होते, जे कोणी आपली मतं मांडायचे, जे कोणी जाणकार होते त्यांना कॉर्नर करण्याचा पण प्रयत्न झाला. तुमच्याकडेही सुद्धा हे होणार हे निश्चित आहे, लक्ष असू द्या. लोकांना चुकीचा गैरसमज पसरविला जातो आणि आपण थोडे हलक्या कानाचे असतो, त्यामुळे आपले जे काही मार्गदर्शक असतात त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये किंतु उभं राहण्याचा कधी कधी प्रश्न निर्माण होतो. तो कृपया होऊ देऊ नका. तुमच्यामध्ये जे कोणी जाणकार असतील त्यांनी RTI टाकणं सुरुवात करा. या कमिटीचे मंथली मीटिंग्सचे अहवाल मागवून घ्या. त्या लोकांनी कुठे कुठे करस्पॉन्डन्स केलं ते मागवून घ्या. PMC advocates यांच्या अपॉइंटमेंट घ्या. तुमचं एकूण चटाई क्षेत्र किती, त्यामध्ये रोड किती, गार्डन किती, मग त्याला RG PG वगैरे आपण म्हणतो, या सगळ्याचं कॅल्क्युलेशन करा आणि मग तुम्हाला कळेल. आम्हाला 1700 मिळणार होतं, 350वरती आला होता. काही दिवसानंतर ते आंदोलन झालं, 400वर आला, 450वर आला. आता पण एक विकासक आला, तो 2005चे नॉर्म्स घेऊन बसला. आज 2005च्या वेळेला तुम्हाला जे काही नियम होते ते आता किती पटीने वाढलेले आहेत.
आमचा प्रोजेक्ट हा 25,500 स्क्वेअर मीटरचा आहे. 14 इमारती आहेत, 14 इमारती. मोठा रोड आहे, RG आहे, PG आहे, सगळं आहे. मग हे बाकीचं कुठे वाटलं जातं? कोण वाटेकरी असतात याच्यामध्ये? ही एक म्हणजे म्हणतात ना अभ्यासाची गोष्ट आहे. मी कुठल्याही पक्षाचं नाव घेत नाही, कुठल्या ॲक्टिव्हिस्टचं पण नाव घेणार नाही. आम्ही एका पक्षाकडे गेलो प्रथम, अरे मी आहे ना, काय टेन्शन घेता, हा टेन्शन घेऊ नका, चला हरकत नाही. काही दिवसांनी बघतो तर त्यांची हवा निघालेली असते. आता ही हवा का निघाली? म्हणजे आपण त्यांना खिचडी पकवायला दिली, त्यांनी तिकडे जाऊन खाल्ली आणि चुप्प बसले. मग असे पुष्कळसे ॲक्टिव्हिस्ट तुमच्याकडे येतात. भरपूर पक्षाकडे आपण जातो, ह्याच्याकडे जातो, त्याच्याकडे जातो, आपला फक्त टाइमपास करतात. कारण हे सगळे मॅनेजेबल असतात आणि मॅनेज होतात. फक्त आपला शेजारी आणि आपल्याला मार्गदर्शन करणाराच फक्त आपला पाठीराखा असतो. त्यासाठी आलेला विकासक टोटल FSIच्या किती टक्के आपल्याला देतो त्या टक्केवारीवरच या. मग बघा हे सगळं गणित त्यांना कसं शेकतं ते. नॉर्मली टक्केवारी 60-40, 50-50 किंवा 70-30. 70-30 नाही होत, 60-40, 50-50. कळालं? टक्केवारी हात टाका, मग त्यांना कळतं की हे आता सुशिक्षित झालेले आहेत म्हणून. कळालं? त्यामुळे तुमच्याकडे आता मी दुकानदार आहे, मराठी माणूस दुकानदार, 40 वर्ष मी तिथे माझा व्यवसाय संगणक प्रशिक्षक म्हणून मी माझा व्यवसाय तिकडे चालवतो. डॉक्टर्स आहेत, ॲडव्होकेट्स आहेत, टोटल 16 कमर्शियल गाळेधारक आहेत. 2005च्या कमिटीने आम्हाला 350चा गाळा 15,000 रुपये रेंट देऊन बिल्डिंगमधून बाहेर काढलं. आमच्याशी कमर्शियलचं ॲग्रीमेंट पण केलं, कमर्शियलचा रेंट पण दिला. आमच्याकडे म्हाडा कमर्शियलच्या ऑर्डर्स आहेत काही लोकांकडे, पण आम्ही मेरिटवर चाललो आहे. जे व्यवसाय करतात, जे मराठी भाषिक आहेत, नॉन मराठी पण आहेत, ते सगळे एक असे आम्ही करून पुढे चाललो. आत्ताची कमिटी म्हणते आम्ही तुम्हाला ओळखत नाही. हा अन्याय नाही का? अरे मोठमोठ्या माईकवरती भाषणं करतात, महाराष्ट्रातले व्यवसाय बाहेर चाललेत, इकडे चाललेत. अरे तुम्ही आपल्या साध्या मराठी लोकांवरती हिते काय करता मुंबईमध्ये ते बघा.
त्यामुळे सर्व मित्रांना मी विनंती करतो, शेवटच्या क्षणापर्यंत भांडत राहा आणि प्लीज हलक्या कानाचे होऊ नका, कारण मराठी माणसाला हा श्राप आहे. मराठी माणूस अभ्यास न करता कोणी बोललेल्या गोष्टीवरती, ऐकिक गोष्टीवरती विश्वास ठेवतो. मी तर म्हणतो 200 रुपये एका ॲडव्होकेटला द्या, 500 रुपये एका PMCला द्या, सांगा रे बाबांनो मला नियम सांग, आणि त्या PMCला सांगा मला ह्या प्रोजेक्टचं कॅल्क्युलेशन सांग, आणि ते कॅल्क्युलेशन तुम्ही लोकांनी असे बॅनर करून अख्ख्या तुमच्या गोरेगावमध्ये प्रिंटआउट्स लावा त्याचे. आज मला माहिती आहे 1700चं कॅल्क्युलेशन आमचं आहे, पण लोकांना ना डिवाईड केलं जातं, फोडलं जातं, फोडलं जातं. छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडण होऊन सुद्धा लोक फुटले जातात. कृपया फुटू नका. तुमच्या सगळ्या जे काही तुमचे आहेत, जे तुम्हाला घेऊन चालला त्यांच्यावर एक विश्वास ठेवा, ब्लाइंड विश्वास ठेवा आणि त्यांना सांगा साहेब भिडा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.